युवासेनेच्या माध्यमातून युवकांना न्याय मिळवून देण्याचे काम घडत राहो, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री ऋतुराज क्षीरसागर. युवासेना स्वामी विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर शाखा उद्घाटन समारंभ. स्वामी विवेकानंद महाविद्यालय येथे युवासेना शाखा उद्घाटन सोहळा शिवसेना जिल्हाप्रमुख सुजितभाऊ चव्हाण आणि युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते माजी परिवहन समिती सभापती राहुल चव्हाण यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी युवासेनेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम सुरू असून यापुढे देखील या शाखेच्या माध्यमातून युवक युवतींची ॲडमिशन तसेच इतर समस्या सोडवण्यासाठी एक पाऊल पुढे राहून काम केले जावे, अशी अपेक्षा शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी व्यक्त केली. तसेच या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आता कसलीही अडचण येणार नाही, कारण युवासेनेचा मावळा शाखेच्या रूपाने इथं उभा असल्याचे शहर सरचिटणीस विपुल भंडारे यांनी सांगितले. यावेळी युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद चव्हाण, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट चेतन शिंदे, कोल्हापूर महानगर संघटक अक्षय कुंभार, उत्तर विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष शैलेश साळोखे, शहर प्रमुख पियुष चव्हाण, शहर प्रमुख ॲडव्होकेट मंदार पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख अभिषेक काशीद, युवती सेना शहर प्रमुख सौ नम्रता भोसले, शहर सरचिटणीस विपुल भंडारे, शहर सरचिटणीस अजिंक्य पाटील, शहर सरचिटणीस अभिजित कदम, शहर सरचिटणीस कपिल पोवार, IT सेना शहर प्रमुख सौरभ कुलकर्णी, उपशहर प्रमुख साहिल मुलानी, युवा नेते समरजित मोहिते, शाखा प्रमुख विराज ओतारी, उपशाखा प्रमुख यश शेलार, गटप्रमुख आदर्श बनसोडे, राजवीर पोवार, आदित्य पोवार, प्रज्वल पाटील, यश लोहार आदींसह युवक युवती उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.